केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज उत्साहपूर्ण आणि खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली. या सभेला कारखान्याचे चेअरमॅन ऋषिकेश ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या संख्येने अधिकारी, संचालक, मंडळ सदस्य, सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. सभेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत ऊसाचे बिल अद्यापही मिळाले नसल्याने काही शेतकऱ्यांनी पवित्रा घेतला. मात्र माजी अध्यक्ष प्रताप काका ढाकणे यांनी सर्व शेतकऱ्यांना आश्वस्त केले की ही बिले या आठवड्यात खात्यांमध्ये जमा होतील. ढाकणे यांनी पुढे गळीत हंगामासाठी ऊस उपलब्ध करून देऊन कारखाना सुरळीत चालवण्यासाठी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले.
आज संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण वार्षिक बैठक होती. या बैठकीला सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, अधिकारी मोठ्या संख्येने होते. आजच्या सर्वसाधारण सभेच्या इतिवृत्तांत कायम करून पुढील ध्येय धोरणाच्या संदर्भामध्ये माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी अत्यंत व्यवस्थित अशी माहिती दिली. या संपलेल्या गळीत हंगामाच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या काही लोकांचे मोठ्या प्रमाणात शेवटच्या हप्त्यातले, विशेषतः पंधरवड्यातले ऊसाचे पैसे संस्थेला देणे बाकी आहे. मागील 6-7 वर्षामध्ये कारखाना अत्यंत अडचणीतनं बाहेर काढून चेअरमन व त्यांच्या सर्व सहकारी संचालक मंडळांनी कारखाना हा पुढे नेण्याचा सातत्याने प्रयत्न केला, त्याच्यात ते यशस्वी देखील झाले. परंतु ह्या सगळ्यामध्ये आर्थिक अडचणी ह्या मागील वर्षीच्या सीझन अत्यंत कमी गळीत झाल्यामुळं निर्माण झाला. परंतु ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे दिले पाहिजेत याच्यासाठी माननीय संचालक मंडळ सातत्याने प्रयत्नशील होतं. 2 आठवड्यापूर्वीच maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शासनाच्या थक हमीच्या आधारे राज्य सहकारी बँकेकडून शेतकऱ्याच्या ऊस उत्पादकांचे पैसे देण्यासाठी थक हमी दिलेली आहे. येणाऱ्या आठवड्यातच निश्चितपणानं राज्य बँकेकडनं शेतकऱ्याच्या खात्यावरती ज्याच्या त्याच्या ऊसाचे पैसे हे निश्चितपणानं जमा होणार आहेत. म्हणून आज सभेने माननीय चेअरमननी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अभिनंदनाचा आणि आभाराचा ठराव या ठिकाणी एकमताने मंजूर केला.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, Ahilyanagar, शेवगाव.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.